मोबाईलच्या अतिवापरामुळे एकमेकांमधील संवाद हरवत चालला आहे. त्यामुळे अलीकडच्या काळात कौटुंबिक कलहात वाढ झाल्याचे प्रतिपादन प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी यांनी केले. गुरुवारी अक्कलकोट रस्त्यावरील वीर तपस्वी शिक्षण संकुलाच्या प्रांगणात श्री शटस्थल ब्रह्मी वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त बृहन्मठ होटगी संस्थेच्या वतीने आयोजित वीर तपस्वी व्याख्यानमालेत पहिले पुष्प गुंफताना प्राध्यापक कलशेट्टी बोलत होते. या व्याख्यानमालेचे उद्घाटन नागनसूर मठाचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी व मैंदर्गी मठाचे नीलकंठ शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर राजीव मठ यांच्या प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी यांनी केले. प्राध्यापक कलशेट्टी म्हणाले, जीवनात गुरूंचा कृपाआशीर्वाद महत्त्वाचा असून मानवी मनामध्ये विकार आणि विचार या दोन्ही गोष्टी असतात. सद्गुरूंच्या सानिध्यात गेल्यानंतर विकार कमी होऊन सत्कर्म करण्यास मनुष्य प्रवृत्त होतो. यावेळी नागनसूर मठाचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजींचेही आशीर्वचन झाले. या कार्यक्रमात संस्थेचे सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
मला शिकवलं माझ्या आईने मांडीवर असताना, मला बोलायला शिकवलं माझ्या गुरुनी जवळ बसून पाठीवर हात थोपटून, ते माझे गुरु माऊली तपोरत्न योगीराज शिवाचार्य महास्वामींचं कृपाआशीर्वाद. गुरु कृपा ही केवलम शिष्यस्य परममंगलम. शिष्याच्या जीवनाचा उद्धार होत असेल तर त्याला फक्त गुरुचं कृपा आशीर्वादच कारणीभूत आहे. म्हणून योगीराज शिवाचार्य महास्वामीजींना गुरु माऊली असे म्हणतात. माझ्या बघण्यामध्ये, माझ्या ऐकण्यामध्ये, माझ्या वाचण्यामध्ये दोनच माऊली मी पाहिलं. महाराष्ट्राचे माऊली संत ज्ञानेश्वर महाराज, माझ्या मठाचे गुरु माऊली तपोरत्न योगीराज शिवाचार्य महास्वामीजी. विचार करायची गोष्ट आहे. त्यांच्या कृपा आशीर्वादानं आम्ही श्वास घेतोय. त्याग के बिना कुछ भी संभव नहीं है. स्वामी सर आत्ता म्हणाले, त्याग करायला शिका सर्व कर्मचाऱ्यांनी, वेळेच्या आत यायला शिका. त्याग के बिना कुछ भी संभव नहीं है. सांस लेने के लिए भी पहले सांस छोड़नी पड़ती है. श्वास सोडल्याशिवाय श्वास घेता येत नाही. मग ज्याच्या कृपा आशीर्वादानं आपण श्वास घेतो 21,600 वेळा 24 तासात, त्या 21,600 वेळापैकी निदान 6 वेळा तरी आपण या ठिकाणी गुरुमाऊलीचा नामाचा जप ध्यान तप करावं. माझा विषय काय आहे मला माहित नव्हतं. 6:30 वाजता घरी होतो.
ಆದ್ರೆ ಪಾರ್ವತಿ ಅಂಥ ಪ್ರಶ್ನೆ ಕೇಳಿಲ್ಲ. ಪಾರ್ವತಿ ಪರಮಾತ್ಮನಿಗೆ ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡ್ತಾಳ, ಹೇ ಭಗವಂತ, ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಈ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಅತಿ ದೊಡ್ಡದಾದ ವಸ್ತು, ಅತಿ ಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ವಸ್ತು, ಆ ವಸ್ತುವಿನಕ್ಕಿಂತ ಮತ್ತೆ ಯಾವುದೂ ಕೂಡ ದೊಡ್ಡದಿರಬಾರದು. ಅಂಥ ವಸ್ತು ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಯಾವುದು ಅಂತ ಕೇಳ್ತಾಳೆ. ಅವಾಗ ಪರಮಾತ್ಮ ಬಹಳ ಒಳ್ಳೆ ಪ್ರಶ್ನೆ ಕೇಳಿದಿ ಅಂಥೇಳಿ ಆ ಉತ್ತರ ಹೇಳ್ತಾನೆ, ನಗರೋರಧಿಕಂ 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 ಶಿವಶಾಸನತಃ ಶಿವಶಾಸನತಃ ಅಂತ. ಪಾರ್ವತಿ, ಈ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಗುರುವಿನಕ್ಕಿಂತ ಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮತ್ತು ದೊಡ್ಡದಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ವಸ್ತು ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ. ಗುರುವನೇ ದೊಡ್ಡವ, ಗುರುವನೇ ಶ್ರೇಷ್ಠ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನು ಹೇಳ್ತಾರೆ.